घरत गणपती या मूवीची 5 दिवसांची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर मित्रांनो, हा मूवी जो आहे चांगली कमाई जी आहे ते करत आहे असं आपण म्हणू शकतो, कारण की बाकी काही ज्या मूवीज मागील एका महिन्यामध्ये रिलीज झाल्या होत्या त्यापेक्षा तरी बेटर ओपनिंग या मूवीने घेतली, बेटर कमाई या मूवीने जी आहे ते केलेली आहे. आता पाचव्या दिवशी जर नेट कमाई सांगायला गेलं तर या मूवीने 14 लाख रुपये पाचव्या दिवशी जे आहे ते कमवले होते. 4 दिवसाची टोटल नेट कमाई 1 कोटी 31 लाख रुपयांच्या ज्या घरात जी आहे ती गेली होती. आणि आता पाचव्या दिवशी 14 लाख रुपये कमवल्यानंतर या मूवीची नेट कमाई जी आहे झालेली आहे बघा 1 कोटी जवळपास 45 लाख रुपये. या मूवीची नेट कमाई 1 कोटी 45 लाख रुपये 5 दिवसामध्ये झालेली आहे, जी की खूप चांगलं कलेक्शन आहे मी असं म्हणू शकतो. आणि हाच आकडा जर आपण टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये सांगायला गेलं तर 1 कोटी 62 लाख रुपयाच्या घरात गेलेला आहे 5 दिवसामध्ये. या मूवीची 5 दिवसामध्ये कमाई 1 कोटी 62 लाख रुपये झालेली आहे. अशा प्रकारे या मूवीला 5 दिवस कंप्लीट झालेले आहेत. एक बेटर कमाई बाकीच्या मूवीजपेक्षा तरी केलेली आहे मी असंच म्हणेल. आता शेवटी बघूयात की एका आठवड्याची कमाई किती रुपये किती होते व किती नाही, आणि फायनली या मूवीला लाईफ टाईम कलेक्शन देखील या मूवीचे किती होतं व किती नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर आणखी कोणत्या मराठी मूवीचं कलेक्शन जाणून घ्यायचं असेल तर मी नक्की तुम्हाला सांगेल, परंतु तेवढे काही विशेष कोणत्याही मूवीचं कलेक्शन झालं नाही. हाच मूवी थोडंफार कलेक्शन करत आहे, त्यामुळे याच मूवीची मी अपडेट जे आहे ते देत आहे. Thank you.